प्रत्येक गावात मानाचा गणपती असतो. तसाच गणपती वाडेगाव येथील श्री हनुमान मंदिर देवस्थान वाडेगाव येथे विधिवत स्थापन केला आहे. वाडेगाव येथील हा मानाचा गणपती असल्यामुळे सर्वप्रथम मान याच गणपतीचा, पूजन प्रथम व विसर्जन सुद्धा प्रथम याच मूर्तीचे होते. अशा मानाच्या मूर्तीला मागील 50 वर्षापासून आकार देण्यासाठी वापरण्यात येणारी माती असते तांदळी येथील नदीकाठची व मूर्ती बनवणारे कलावंत सुद्धा तांदळी येथील पानवाले कुटुंब. स्वर्गीय परिनाथ यांनी हा मान पानवाले कुटुंबियांना दिला. त्यानुसार स्वर्गीय महादेव पानवाले यांनी ही परंपरेला सातत्याने सुरू ठेवले. आज 4 पिढीपासून हे कुटुंब विशेष मेहनत घेऊन शुद्ध नदीकाठची माती घेऊन पर्यावरणपूरक मूर्ती साकारात आले आहे. यावर्षीची मूर्ती त्यांच्याच कुटुंबातील बजरंग पानवाले यांनी बनविली असून अजय व सूरज ह्या दोन मुलांनी त्यांना मूर्ती बनवण्यासाठी सहकार्य केले. पानवाले कुटुंबियातील कोणत्याच सदस्यांनी मूर्ती बनवण्याचे प्रशिक्षण घेतलेले नसलं तरी सुंदर व रेखीव मूर्ती साकारतात. त्यांचा मूर्ती बनवण्याचा व्यवसाय नाही, पण मनोभावे मूर्ती बनवून तांदळी येथून पूजन व मिरवणूक काढून मूर्ती वाडेगावला नेऊन तिथे श्री हनुमान मंदिरमध्ये स्थापन करून मानाचा गणपतीचे दर्शन मोठ्या संख्येने भाविक भक्त घेत असतात. मातीला आकार देऊन पिढ्यानपिढ्या श्री गणेशजींची मूर्ती बनविणारे हे पानवाले कुटुंब भाग्यवान आहे. मागील 50 वर्षापासून त्यांच्या माध्यमातून मानाचा गणपती बनविणे हीच खरी कलावंतांची किंमत. गणपती बाप्पा मोरया.
50 वर्षापासून चालू आहे. आम्ही आजपर्यंत समजा मानाचा गणपती म्हणून हाच असते मारुती संस्था. त्या मानाचा त्या इशेत गेला की इशेतून वापस आले की त्याच्या मागं नंबराचे गणपती लागतात, मातीचा गणपती असते, तांदळीवरून बनवून देत असतात ते बारी बारी समाजाचे. हा अनेक वर्षापासून चालू आहे. मंडळी असते आमची ढोलकचं भजन, हे वाजंतर नाही कमान नाही लाईन आधीमध्ये त्या आतमधून होतो. आरती झाल्यानंतर आम्ही याच्या मागे सर्व गणपती विसर्जन करायला सुरुवात होतात नम्रानं. हा सगळ्यात पहिले असते मानाचा गणपती.